आईचं म्हणून राहिलो तिले चालव चालव चालव, इथं लढत बसली पण चालून नाही राहिली. चाल ना, डॉक्टरला दाखवून देऊ ना, डॉक्टरचं काम डॉक्टरच करते. हा हो राणे, चाल ना, काहून तुला पाडून नाही लागू राहिलं ना? हा उलट्या झाल्या खरं. हा गैल्या गैल्यासारखं वाटून राहिलं म्हणतं, चक्कर आल्यासारखं. फोन करून मला बोलावलं आणि मी आलो तर तू येऊन नाही राहिली. चाल ना, जाऊ ना दवाखान्यात, चाल ना. थांबल्यासारखी बसून आहे. हा लढूनच राहिली लढूनच राहिली तुझी. काय झालं आणि काय नाही तर नेमकं होऊन काय राहिलं हो तुले? कसं वाटते मला सांग बरं.
नाही नाही, उलटी गिलटी नाही वाटत आहे. उलट्या झाल्यासारखं वाटे पण उलटी गिलटी नाही वाटत आहे मी मले. आणि असं डोकं लय दुखून राहिलं मायवालं, खूपच डोकं दुखून राहिलं. अ, काय करावं काही समजून नाही राहिलं, एवढं डोकं दुखून राहिलं मायवालं, पागलासारखंच लागून राहिलं मले.
पागलासारखं लागून राहिलं म्हणजे? अ, चांगलं सांग कसं लागते कसं नाही तर. पागलासारखं लागून राहिलं म्हणजे?
काय सांगू तुम्हाला? आ कसं लागून राहिलं, कसं लागून राहिलं तर बेकार लागून राहिलं म्हण तुम्हाला, बरोबर नाही लागून राहिलं. जीव माय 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 होऊन राहिला मायावाला. तुम्ही काय डॉक्टर आहे का? आ कसं लागून राहिलं कसं लागून राहिलं करू राहिले तर.
डॉक्टर नाही होय मी, हा प्रोफेसर होय मी. आणि ओरडू नको बिनकामाची. काय तुला कायच्यासाठी म्हणून राहिलो मी? हा दवाखान्यात चालवा म्हणून फोन करून बोलावलं ना तुला. हा तर मग सरकार सुद्धा चाल ना मग आता सरकी सुद्धा चालाले. मला काय समजत नाही.
आई बोंबलत नाही का मग अजून गेलो म्हणजे आपण दवाखान्यात? काय सांगता मग आईले? आ आईले सांगाले.
तिच्या बहीण माय बिन आता इले आईचं पडलं. अहो तुले काय घेणं चाललं बा? हा आईचं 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 करत राहायचं नुसतं. हा एवढं काय तुले तिचं वाला करा लागते बा मी असल्यावर? हा चाल ना तू बाहेर तर चल, मी सांगतो ना तिले बाहेर जा- सांगाले.
का ओरडून राहिला सागर तू? काय झालं रे? आ आल्याबरोबर लगेचच मार ओरडून राहिला, मार जोरा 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 तल्ला करून राहिला. काय झालं काय झालं रे? आणि अर्ध्या मधात काऊन आला रे तू कॉलेजमधून? हिले काय झालं? हे काऊन टेंबलून राहिली? याच्या दोघांच्या मधात अजून काय झालं बाप्पा? आ टेंबलून राहिली, हिनं काढलं का अजून आपलं नाटक चालू?
अहो आई, हिनं मला फोन केला कॉलेजमध्ये, मला म्हणते घरी या म्हणते तुम्ही, मला बरं वाटून नाही राहिलं. हा मला उलट्या झाल्यासारख्या वाटते म्हणे, पोट दुखून राहिलं म्हणते माय. मी म्हटलं ठीक आहे, तू तयारी करून राह, मी येतो बा म्हणलं. हा तयारी करून आहे ते बसून आहे. आणि तिले चालवा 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 करून राहिलं तर ते मायावर ओरडून राहिली, तुम्ही काय डॉक्टर आहे का आणि तुम्ही काय समजून राहिलं का काही?
आलं का अजून हिच्या अंगात? आलं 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 आलं. हा दोन चार दिवस गेले का हिची तब्येतच बिघडते, दोन चार दिवस गेले का हिची तब्येतच बिघडते. बिघडाले कोणती होय बापा, हे बिमार आहे का काय तर काय माहित. एकदाच नाही बाबू तिले दवाखान्यात आणि सर्वाच्या सर्व तिची बॉडी नाही का चेकअप करून घेऊन ये. हा काय आहे तिले काय नाही प्रॉब्लेम, हा काय आहे तर तिले काय आहे तर पाहुणे बापा पाहुणे. त्या डॉक्टरले म्हणा हिचं सर्वच अं, हे कर म्हणा, तपास म्हणा काय आहे काय नाही तर रक्त गीत चेक करून घे तिचं वाला काय आहे ना बापा काय नाही तर कोणती बिमारी आहे ना कोणती नाही तर. अर्धा दिवस गेले का बिमारच पडते, अर्धा दिवस गेले का बिमारच पडते बापा. हा पाहून घे बरं, तपासून घे तिचं रक्त गिक्त काही असन तर, काही झालं गेलं असन रक्तात गिक्तात काही असन प्रॉब्लेम, जाऊन पाय.
हो हो नाही नाही तुझ्या बरोबर आहे आई, हो बरोबर आहे. हो हो तसंच करावं लागेल मला. हिला घेऊन जा तुम्ही आता दवाखान्यात आणि त्या डॉक्टरले म्हणतो सर्व चेकअपच करायला लावतो, हिचंवालं ब्लड चेक करायला लावतो आणि सर्वच करायला लावतो. काय आहे काय नाही काहूनच तिले अंग गरम तर दिसून नाही राहिलं तिचंवालं, पाहिलं मी ना अंग नाही आहे गरम, काय माहीत काय झालं काय नाही तर माहीतच पडते आता गेल्यावर. म्हणून म्हटलं तिले लवकर चाल बा, ते बसूनच आहे लढूनच राहिली लढूनच राहिली.
जा ना दवाखान्यात जाय म्हणते तो, तर जा ना मग. हा इथं घरातल्या घरात बसून काय अंडे टाकतो काय दवाखान्यात जा आले? हा तो एवढ्या अंगोलीनं म्हणून राहिला तुले. हा तिथून कॉलेजमधून आला तो, हा तुले घ्यासाठी दवाखान्यात न्यासाठी, तर घरातल्या घरात बसून काय करतो? बम बिमारी बसणार आहे का ते घरातल्या घरात राहून? हा अंगात घेऊन बसतं काय ते बिमारी? अगं जास्त गिस्त झालं म्हणजे हा तुझी माय बाय आम्हाला सोनं मनात राहिले.
मला वाटलं तुम्ही बोलान गिलान म्हणून मी होय नाही म्हणून राहिली, त्याले नाही नाही म्हणून राहिली.
त्यासारखी सोंगाडी पाहिलीच नाही बाई बाई मी सोंगाडी पाहिले. आ आता तुले दवाखान्यात जायसाठी नाही म्हणणार आहे मी. आ एवढी बेकार नाही आहे ना मी. आ सासूवर कोणती गोष्ट सासूवर अशी दाखवता का जशी सासू खरंच लयच बदमाश आहे खरं तुई वाली. हा बदमाश राहिले त्यात कमी धंगडे आहे वा. हा त्याले तू ना कॉलेजमधून बोलावलं कायच्यासाठी? दवाखान्यात न्यासाठी. आणि मग आता म्हणून राहिली का तुम्ही बोला तुम्ही बोला. आ? अरे बाप्पा जाय बरं, जाय तिला घेऊन जाय बाप्पा, माझं डोकं दुखायला लागलं ह्या बाईसोबत बोलता बोलता. हा मला वाटलं तुम्ही नाही म्हणणार. हा सांगा इले आता मी खरंच तिला दवाखान्यात जायसाठी नाही म्हणणार. हा काय बोलते काय नाही.
मी तिले तेच म्हणून राहिलो, काय काय बोल मी आहो ना म्हणलं तिले सांगाले. हा तर नाही नाही चल आता झालं ते म्हण समाधान, चल मग आता चल लवकर उठ लवकर आता चल दवाखान्यात पाहू दे काय झालं काय नाही तर चल.
माय वर तर बस ना, काऊन खाली बसली तर चंदा बस ना वर तर वर तर बस ना. बसू दे माय खालीच, थोडस खालीच बसतो आता, टेकू दे मला खालीच. बापा पाय सारखे करू दे मला. आता कसे डोबणं लागायचे बाई तर ते बंद झाले व. आ मार ऊन तपून राहिली, ऊन तपून राहिली निसती. आ ऊन तपाले आणि पाऊस एकच दिवस आला बरोबर तर लोक सारे डोबालेच तयार झाले. आणि आज ऊन पडल्याबरोबर लग- लगेच ते ना थांबूनच दिलं बाई कास्तकारानं. आणि मी ना तो डोबलोय हो. आ फक्त एकच पाऊस झाला बाई माय डोबण्यावर, आता निघते का नाही निघत तर काय माहीत मले विचारच आला बाई. अहो महागाचा आहे ना हो बियाणं, यावर्षी लय महाग आहे बिचारे. आज पाणी तरी आला पाहिजे बाई संध्याकाळी. हा सला सला निघून येते हो मायवाला बियाणं बाहेर. हा पयाटी बी तुरी लय वेळ लागते म्हणा, पण पयाटी निघून येन बाई. आणि जर आलं नाही बाई आज पाणी तर बिया खाते हो, पाखरं खाते, काही सडून जाते बिचारे, काही खराब होते, पाखरं खाऊन घेते ते लालवाले पाखरं आहे का नाही ते खाऊन घेते बिचारे बिया. हा दुसऱ्या वेळेस कुठून आणि नो मग मी लय महाग आहे ना हो बियाणं हो. हा चंदा तुनं काही गडबडीतच डोबून दिलं हो. डोबून द्यायला एक दिवस पाऊस आला आणि डोबून दिलं तुनं. निदान दोन पाऊस तरी येऊ द्यायला लागत होतं ना. जमीन तर ओल राहते, जमिनीत ओल राहिले दोन तीन पाऊस झाले म्हणजे तुला लगेच एक पाऊस आला आणि गाई गडबडीत डो डोबून दिलं. हो ना बिचारे हट.
अहो तरी मी ना म्हणलं हो यायले थांबावं म्हटलं. आ रोशनच्या बाबाले आता दोन तीन वेळा पाऊस याव येऊ द्या म्हटलं, दोन तीन चांगला शिरवा मग डोबू. गाईस मोठा करे गाईस मोठा करे आणि आणायला लावलं बाई पोराले बियाणं गाई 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 आणि दिलं बाई डुबान डोबून.
माझ्या बहिणीची इरिगेशनची जमीन असून बी तिनं थांबवलं, तिचं काय आहे म्हणा. हा पण तरी पण ते म्हणे आता थांबतो म्हणे, आता सुरुवातच आहे म्हणे डोबाची. माय बाई तुम्ही इथं बसून आहे का हो? आ चंदाबाई मी तुमच्या घराकडे गेली.
आली बिचारी इकडं घरी गमी नाही. आता आली बसली मी बबिता जवळ, बबिता दिसली, जात होती मी इकडं सा दुकानाकड. हा तर मिठाचा पुडा संपला तर घेऊन येतो म्हटलं, ते बबिता दिसली बाहेर, बसली हिच्या जवळ. आली ये ना बस ना बस.
पण तुम्ही म्हणे ना वा जात आहे म्हणून. आ वावरात मी ना मस्त डबा डुबा बांधला बाई न पाहतो तर कोणी आवाज दिलाच नाही मले. आणि तुमच्या घरी आली मी तर तिथंही रोशन म्हणे आई म्हणे दुकानात गेली म्हणे, ती इकडं आली आणि जायचं नाही का मग?
<laughs> अहो बिचारे बंद झालं ना डोबणं, लोकांना डोबणं थांबवलं ना बिचारे. आ, पाऊस नाही आला तर थांबवलं ना लोकांना डोबणं. मग तो योई बी आला होता घरी सांगायला की रामशक ना बाई निर्मला बाई म्हणे मी काही डोबत नाही बाई म्हणे आता सध्या पाणी आल्याशिवाय, <laughs> म्हणून तो होय कॅन्सल झालं. तर म्हणून आली इकडं दुकानात मिठाचा पुडा घ्याले, हे दिसली तर बसली इथं.
अमाय हो का जी, चला मग मी जातो घरी, डबा काडकूड करून ठेवून देतो बांधलेला. माय बाई हो का हो, माय डब्बा बांधून तसाच आहे हो. <laughs> जेवलीच नाही गाय गडबडीत जेवली आणि हाय एक पोळी खाल्ली होती मग आणि आणि तसंच बांधून आहे डब्बा, आता जाणंच कॅन्सल झालं तर. तू कोणाशी ताडकन उठली व काय झालं व चंदा व? आ बस ना व बापा.
नाही हो माय, डब्यावरून आठवलं तुम्ही दोघी डबा डबा करून राहिले तर मी ना बिचारे डबा माय बी आहे ना तसाच बांधलेला. आ आता वावरात थोडस जास्तच लागते तर मी ना जास्त भाकर घेतली, भाकर आहे बा म्हटलं कोणी खाते म्हणून बिचारे मी घेतली तसंच बांधून ठेवलं. आता हे ऊन पडून राहिली खराब होईल ना, जातो काढतो. चाल ना नाही तर माझ्या घरी जेवायला चल, त्या डब्बा घेऊन ये माय बी आणि हे बी येते. येतं काय वा?
आ पोरगी गेली शाळेत म्हणा, येऊ का मग? चला मग जेवणा जेवणीच करू मग, चला. <laughs> लहानपणी करू बाई बाई मी आणि आमच्या घराजवळ एक सुनीता होती आणि ते एक हे होती बिचारे रमा. मग आम्ही दुपारून तसंच करू बिचारे, काम दाम झाले की एकमेकीच्या घरी जाऊ जेवाले हा ताट घेऊन तसं करू बाई. तू तशासारखीच गोष्ट करून राहिली.
आम्ही तसंच करू बाई लहानपणी. हा दोन वाजता शाळा सुटली का बस झालं, हा एकमेकीच्या घरी जेवण घेऊन जाऊ आणि जेवणा जेवणी करून चाल मग येशील तर लवकर ये मग.
बरं चाल बापा येतो, माई पोरगी गेली शाळेत. <laughs> तिले तर लयच आवडते हो असं जेवाले एकत्र.
पोटी आली नाही का कॉलेजमधून? हा संध्या?
नाही नाही आली.
काऊन काय झालं? अशी काऊन बोलून राहिली, काय झालं?
काही नाही, ह्या राणीचं म्हणलं काही समजत नाही, काही नाही, काय झालं काय नाही झालं. तर सागर आला कॉलेजमधून त्याच्या आणि घेऊन गेला तिले दवाखान्यात. मी म्हटलं बाबू आता तिले चांगलंच नेऊन राहिला तर सर्व काही तपास तुपास करून आण म्हणलं तिले, काय झालं काय नाही, दोन दिवस गेलं का तेच, दोन दिवस गेलं का ते, काय झालं ना काय नाही तर. हा तर गेलं तर काय माहित काय यायचंच आहे अजून.
दवाखान्यात घेऊन गेला काय मग तिला राणीला तो?
हो ना, दवाखान्यात घेऊन गेला ना, कधी येते न कधी नाही, काय झालं न काय नाही काय माहित. हा पहिलचीच बिमार आहे, लग्नाच्या पहिलचीच. हा काही लपून राहिले का काय तर काय माहित का. मला तर किडकलीच दिसते, किडकली दिसाले असं वाटते एक धक्का मारली तर खाली पडते का काय तर काय माहित का. अशा सारखीच करते एकदम बेहोश माणूस कसं राहते असं. आ बोलते कशी अशी, आ काय म्हणता आई आणि असं झालं काय आणि तसं झालं काय, बोलणं धड नाही देवाले तिचं, बोलणं धड राहते.
लयच विचार करता सविते बिनफालतू, लग्नाच्या पहिले असं बिमारी न असं तसं, आणि असं नाही तिथं काय तिची माझी गलती आहे का त्याच्यात? हा आता आपल्या घरी आली तर आपलं आपल्याला पाहा लागेल का ती? पाहा लागेल काही आपलं. कधी आणते पोरगा, कधी गेला?
आधी घंटा गेला तर पाहिलं ते पा ते पाहिलं सागरे.
काय झालं रे बाबू? हा या पोरीले बरं नाही आहे का हो बाई तुले? हो राणी, हो राणी, बरं आहे बाबा बरं आहे. ते तिचं ब्लड काढलं ना, ब्लड टेस्ट करायला नेलं लॅबमध्ये, तर आता तो म्हणते सगळं चेक करून राहिला ना तो तीन दिवसानं अं, ये जा म्हणे, औषध पाणी लिहून दिलं.
बापा हसून कोण राहिलं रे मग? आ तिचं वालं रक्त चेक करायला पाठवलं म्हणतं तर मग हसून काय नाही राहिलं, काय झालं रे?
<laughs> अहो आई, तिले झाले ना अडीच महिने झाले राणीले, अडीच महिने झाले. डॉक्टर म्हणे काळजी घ्या म्हणे, म्हणून तिले तसं लागत होतं ते गैल्या गैल्यासारखं तिथंही तशीच करत होती त्या दवाखान्यात. मग अं, ते डॉक्टर म्हणे अं, काही नाही होत म्हणे, पहिल्या पहिल्या वेळेस असंच राहते म्हणे. हं. आणि औषध गिौषध दिलं ती ना, या गोळ्या रेग्युलर घ्यायचं म्हणे, यांना कमी वाटते म्हणे. मग हे आता तर काहीच नाही म्हणे, सुरुवात आहे म्हणे, नंतर तर म्हणे अं, जेवण बनवा, कोणतं काही बनवा तर वासच येत जाईन म्हणे. हा तर मग थोडंसं काळजी घ्या म्हणे, तुम्ही थोड्या वीक दिसून राहिल्या म्हणे तिले म्हणे राणीले, तर काळजी घ्या म्हणे, अशा सांगितले डॉक्टरी. <laughs> आनंदाची गोष्ट आहे मग तर, हं, चांगली गोष्ट आहे.
अरे बरं झालं, चांगली गोष्ट आहे म्हणा. अरे डॉक्टर जसं सांगते बाबू, आ चांगलं दन्न काम करावं लागते, दन्न राहा लागते, दन्न खा लागते बाबू. आ जामल्यासारखं राहा नाही लागत. आ पलंगा पलंगावर पलंगा पलंगावर नाही राहायचं असं. आ आमच्या वेळेस आम्ही असे काम करू का नाही? आ आणि मग तेव्हा नॉर्मल डिलिव्हरी होते आणि चांगलं राहते बाळ खेळतं. मग ते डॉक्टर लोकांचं कामच होय. आ जास्त हे नाही करायचं, जास्त ते नाही करायचं, जास्त हे नाही करायचं. आमच्या वेळेस काही डॉक्टरीना एवढे नाही होते आणि एवढे सांगितले, आम्ही घरीच हे करू. मग डॉक्टरींच्या प्रयत्नानं हर गोष्ट ऐकायला परवडन का बाबू आपल्याला? मग तर बसणं उठणं येवाच होय. मग चांगलं राहायचं मस्त, आ टेन्शन नाही घ्यायचं काही नाही, दनरप खायचं, दनरप कामं करायचे, आ बोलायचं हसायचं, रूम मध्ये रूम मध्ये नाही घुसायचं आपल्या. मग चांगली गोष्ट आहे ना. आ एक पाहिजेच होतं आपल्या घरात. मग
हो आई, आता मी सांगतो ना तिले. हा, इले फिरायला गिरायला नेत जा थोडस, बाहेर घेत बसायला नेत जा, तिचं मन शांत राहत जाय. आणि थोडस हे नुसती घरात रूम मध्ये घुसून राहते, रूम मध्ये घुसून राहते. हा, इले थोडस नेत जा बाहेर गिर फिरवाली.
आता तू म्हणता बाबू फिरवाले नाही म्हणून. हा आता तुझी बायको आली तर नाही काय तिच्यावाले हात पाय पकडून नेऊ का बाबू जबरदस्ती ना? हा तिले चाल म्हणलं का येतच नाही, चाल म्हणलं का येतच नाही. हा काय करा मग, तिला आवडतच नाही बायामध्ये बसाले बोलाले आवडतच नाही तिले, मग काय करता आता तू सांग.
नाही नाही, मी हाव ना, मी हाव ना, मी अं, सांगतो ना तिले बरोबर, मी हाव.
चांगली गोष्ट आहे बाई, चांगली गोष्ट आहे. हा होऊ दे सुखानं, चांगलं होऊ दे. हा मस्त काही हो बापा, पोरग हो पोरगी हो, चांगलं होऊ दे. आणि बाई बाई राणी तुले सांगतो, सासूच्या गोष्टी तुले वाईट वाटन बोलणं, अशा ह्याच्यात कामं धामं सर्वच करा लागते, नाही तर म्हणशील माझ्या सासूला कामाचंच येऊन पडलं. हा मी ना काही तीन तीन लेकरं असेच पैदा नाही केली बाई. मग ते डॉक्टरींचं असंच सांगणं राहते, एवढं काही नाही, तू नाजूक नाजूक वापरशील ना तुले त्रास होईल. हा ते फ्रीज मधलं पाणी गिनी पिणं बंद कर बाई. हा ते असं दिसते थंड पण ते गरम राहते बरं, त्रास येते. ते फ्रीजचं पाणी लस पिते रे वाली, नुसतं फ्रीजचं पाणी फ्रीजचं पाणी ते बर्फ करू करू पिऊन राहिली पाणी. मी सांगत होती तुले, पण आता जाऊ दे म्हणलं, आता तरी बंद कर ते फ्रीजचं बर्फ करू करू पाणी पिते बाई पोरगी हे. अमाय मेथीची भाजी वरण हा भात बनवला रोशनीनं, आता काही चव लागत नाही व. हे बाय मग मी बेसन बनवला आता थोडस, चला म्हटलं आता ह्या जेवणाच करून राहिले जेवणा जेवणी, तर घाई गडबडीत लाल मिरच्याच बेसन बनवलं मग मी आणलं बाई. लागलं सर्व समोर आहे, घे जावं ज्याले लागलं त्याले. घेतो व निर्मला बाई, घेतो ना, बरं झालं बेसन आणलं तर मला आवडते बिचारे बेसन तसंही बी. मग वाढून आपापल्या हाताने जे लागते ते घेऊन घ्या. भात कोण आणला हो बापा? मी ना आणला जी कुकर मध्ये मांडला होता तर घेऊन आली. हा मी म्हटलं भा सर्व राहील ना भातच राहील नाही म्हटलं, पोट्टीले होते म्हटलं थोडासा भात. हा ते पोटी भातच खाते ना वरण भात. आता मग निर्मलाबाईच्या घरी वरण बनवलं म्हणते, रोशनीच्या घरी ते घेऊन जा लागन थोडंसं वरण हा आपल्या काव्यासाठी. आणि भात मांडला ठेवला आहे बाई थोडासा तिच्यासाठी, आणि घेऊन आली बाकीचा सगळं. अंताबाई नाही दिसत.
बाई म्हणलं होतं बाई तिले, चाल म्हटलं सगळ्या जणी जेवण करत आहे, जेवणा जेवणी करून राहिल्या म्हटलं चंदाच्या घरी, तर चाल म्हटलं तू बी घेऊन त्या घरचं जे असन ते. तर म्हणे नाही म्हणे, माय टोंगळ्या दुखत आहे म्हणे, मी काही येत नाही म्हणे जेवायला, आणि जेवली आहे म्हणे ते, आता जेवली आहे तर मग कोणत्या पोटात जेवू म्हणे मी, झालं म्हणे माय जेवण.
ही डाळ भाजी कोणाच्या घरची होय व? आ? घ्या बापा आपापल्या हाताने जे पाहिजे ते घ्या. घे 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 करून राहिली तैची चम्मच नाही ना काही नाही ना काही ना, घ्या हो हातानं. आण ना चम्मच घरातून, तुले प्लेट आहे तर नाही वाटते. हे बाय बरं बाईले आहे मले आहे, आणि तीनच प्लेट आणल्या तू ना त्यासाठी वा. आ अमाय हो ना वा, मी ना माझ्यासाठी प्लेट नाही आणली बाई. काय हो आमचे चमचे घेऊन येतो ना, हे घेऊन येतो, प्लेट घेऊन येतो. आणि मिरचीचा ठेचा आहे, खान का हो, आणू का हो? हा काल रात्री बनवलेला होता, शेंगदाणे गिंगदाणे टाकले त्याच्यात. आणू काय खान का? तिखट आहे मात्र, तिखट झाला. माझी बाई आणा आणा, मला लय आवडते ठेसा, आणि तुमच्या हातचा मस्त होते ठेसा, आणा आणा.
माय आण ना, आण ना, आण. मिरचीचा ठेचा मला तर बनवायला वेळच भेटत नाही बाई. आ बनवीन बनवीन बनवीन, त्या त्या नातीच्या ना आपल्या स्माइलीच्या ना बनवतच नाही. मार खेच येते ना त्या मिरच्याची बाजारला गेलं तर. आण जाय, खाणं तरी होय ना आज. <laughs> तिच्या मायले काऊन नाही आणलं हो निर्मलाबाई जेवाले? दोघे बायले की जेवत्या. अहो, त्या पोरीचं जेवण झालं काहीच, मग काय करणार आहे मग आता? तिले कोणत्या कामाला जा लागून राहिलं? जेवते बिचारी आपली कामधाम झाल्यावर आणि झोपते लेकराले घेऊन. हो बापा, आण हो चम्मच, मग भुकाई लागली, जाय घेऊन ये मग चम्मच आणशील तर लवकर. आणि प्लेट घेऊन ये त्यासाठी, आणि तो ठेचा आण, मग ठेचा आणतो म्हणतो तो. हो हो आणतो. अजून काही पाहिजे का तुम्हाला मीठ गीट? खाणंही चालू नाही झालं अजून, वा ताटच घ्यायचं आहे, मीठ आहे, जाय घेऊन ये थोडंसं मीठ बी, कमी जास्त होते जाय. हो, म्हणजे दहा वेळा उठाले आणि बसाले नाही मग, म्हणून म्हटलं एकदा तर जेवायला लागलं म्हणजे उठूशा नाही लागत, म्हणून म्हटलं आणतो एका प्लेटमध्ये.